गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे ब्याण्णवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आशीर्वादाने, आधाराने, कृपेने, इच्छेने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या म्हणजेच मागच्या एक्क्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ ह्या शब्दाची व्याख्या, अर्थ किती सखोल आहे याचे अध्ययन रूपी श्रवण केले.
आजच्या ब्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण भगवंताची सामान्य माणसाकडून एकमेव अपेक्षा कोणती आहे व ती अपेक्षा जो पूर्ण करतो त्या मनुष्याला भगवंत कोणते वचन देतात याचे अध्ययन रूपी श्रवण आज आपण करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करत आहेत आणि अर्जुनाला अंतर्बाह्य स्थिर करण्याचा प्रयत्न कळवळून करत आहेत. अर्जुन देखील भगवंताचे मार्गदर्शन ऐकून टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने, हळूहळू एक एक पायरी चढत चढत स्थिर होताना, शांत होताना व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही प्रसन्नता पाहून गुरु श्रीकृष्ण अत्यानंदी होतात व अर्जुनाला पुढे मार्गदर्शन करण्यास संवाद सुरू करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता मी थोड्या वेळापूर्वी तुला अधियज्ञ म्हणजे काय हे विस्तृतपणे समजावून सांगितले. अर्जुना, मनुष्यासमोर मी अनेक प्रकारचे भाव ठेवलेले आहेत. ते भाव कोणकोणते आहेत? तर प्रेम भाव आणि द्वेष भाव देखील मनुष्यासमोर ठेवलेला आहे.
मत्सर ठेवलेला आहे तर दया देखील ठेवलेली आहे. शांती ठेवलेली आहे तर अशांती देखील ठेवलेली आहे. समाधान ठेवलेले आहे तर असमाधान देखील ठेवलेले आहे. प्रसन्नता ठेवलेली आहे तर दयनीयता देखील ठेवलेली आहे. अशा विविध प्रकारचे भाव, परस्पर विरोधी भाव, चांगला भाव, सकारात्मक भाव आणि वाईट भाव म्हणजेच नकारात्मक भाव, अशा दोन्ही प्रकारचे भाव मी मनुष्याच्या जीवनामध्ये त्याच्या समोर ठेवलेले आहेत. अर्जुना, बाल अवस्थेपासून मनुष्य ह्यातील जो भाव त्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये हळूहळू निर्माण करतो, उत्पन्न करतो, तोच भाव त्या मनुष्याच्या कुमार अवस्थेमध्ये सुद्धा असतो. बाल्यावस्थामध्ये निर्माण केलेला भाव कुमार अवस्थेमध्ये, कुमार अवस्थेमध्ये निर्माण केलेला भाव तरुण अवस्थेमध्ये, तरुण अवस्थेमध्ये निर्माण केलेला भाव तोच पुढे प्रौढ अवस्थेमध्ये, वृद्ध अवस्थेमध्ये, म्हातारपणी आणि अंतकाळी देखील त्या मनुष्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये तोच भाव असतो. अर्जुना, साधारणतः जो भाव मनुष्य बाल्य अवस्थेमध्ये, कुमार अवस्थेमध्ये किंवा तरुण अवस्थेमध्ये निर्माण करतो तोच भाव नव्याण्णव टक्के मनुष्याच्या अंतकाळी देखील तोच भाव असतो. अर्जुना, भाव बदलणे तरुण अवस्थेनंतर, प्रौढ अवस्थेनंतर अत्यंत कठीण असतो. अर्जुना, एखाद्या मनुष्याने त्याच्या कुमार अवस्थेमध्ये, तरुण अवस्थेमध्ये, अंतःकरणामध्ये इतर व्यक्तीबद्दल जर द्वेष भाव निर्माण केलेला असेल तर अंतकाळी देखील तोच भाव त्याच्या अंतःकरणामध्ये राहण्याची संभावना जास्तीत जास्त असते अर्जुना. पण जो माझा खरा ज्ञानी शुद्ध भक्त असतो तो त्याच्या कुमार अवस्थेमध्ये, तरुण अवस्थेमध्येच माझ्याबद्दल भक्ती भाव निर्माण करतो. भक्ती भाव, निष्ठा, श्रद्धा हा त्या माझ्या ज्ञानी शुद्ध भक्ताचा जीवनाचा केंद्रबिंदू असतो. तो भक्तिभाव कधीच बदलत नाही.
त्याच्या भक्तिभावाला इतर नकारात्मक व चुकीच्या वाईट भावांचा साधा ओरखडा देखील येऊ देत नाही अर्जुना. असा हा माझा ज्ञानी शुद्ध भक्त, शुद्ध शिष्य त्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये, चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये हा भक्तिभाव सखोलपणे निर्माण केलेला असतो. या भक्तिभावामध्ये तो तल्लीन झालेला असतो अर्जुना. अर्जुना, जो मनुष्य त्याच्या तारुण्यामध्ये, प्रौढ अवस्थामध्ये भक्तिभावाची निर्मिती करतो, तो मनुष्य त्याच्या अंतकाळी देखील एक शुद्ध भक्त म्हणूनच या सृष्टीतून पुढे निघून जातो. एक शुद्ध शिष्य म्हणूनच या सृष्टीतून पुढे निघून जातो अर्जुना. त्यामुळे जो मनुष्य माझे स्मरण भक्तिभावाने सदा सर्व काळ करेल, तो अंतकाळी देखील माझे स्मरण करू शकेल अर्जुना. असे अनेक मनुष्याला, जास्तीत जास्त मनुष्याला असे वाटत असते की जीवनाचा हा प्रवास बालापासून कुमार अवस्था, कुमारपासून तरुण, तारुण्यापासून प्रौढ, प्रौढापासून वृद्ध आणि वृद्धापासून म्हातारपणे, ह्या सर्व अवस्थामध्ये मी वाटेल तसा वागेन, पण फक्त अंतकाळी भगवंताचे स्मरण करून त्या भगवंताशी एकरूप होऊन मुक्ती आणि मोक्ष प्राप्त करेल, असे अनेक जास्तीत जास्त मनुष्याला वाटत असते. पण आयुष्यभर अंतःकरणात असणारा भाव तोच अंतकाळी असतो. फक्त अंतकाळी माझे स्मरण करून, अंतकाळी भक्तिभावाचा दिखावा करून कोणताही मनुष्य मोक्षाची, मुक्तीची प्राप्ती आजपर्यंत करू शकलेला नाही अर्जुना. त्यामुळे तरुण अवस्थेपासूनच, कुमार अवस्थेपासूनच आणि शक्य असेल तर बाल अवस्थेपासूनच जो मनुष्य माझे स्मरण करील, सदा सर्व काळ माझे नित्य नूतनपणे स्मरण करील, तो मनुष्य त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू भक्ती ठेवू शकेल, निष्ठा श्रद्धा ठेवू शकेल आणि मोक्ष प्राप्तीची सहज पायरी चढू शकेल अर्जुना. आणि तो मनुष्य देखील त्याच्या अंतकाळी माझे स्मरण करू शकेल अर्जुना.
अर्जुना, बाल अवस्थेपासून आपण जे कर्म करतो, कायिक, वाचिक आणि मानसिक कर्म करतो, ह्या कर्माच्या आधारेच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्मृती निर्माण करतो. ह्या स्मृती म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक आठवणी असतात अर्जुना. आणि ह्या स्मृतीच्या आधारे, आठवणीच्या आधारे जीवनात केलेल्या प्रत्येक कायिक, वाचिक आणि मानसिक कर्माच्या आधारेच त्या मनुष्याच्या मनावर संस्कार होत असतात अर्जुना. आणि हेच संस्कार मनुष्याच्या प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक क्षणी त्याच्या एकतर उपयोगी पडतात किंवा त्याच्या जीवनाच्या विरुद्ध जातात. चांगले संस्कार असतील तर ते संस्कार त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये उपयोगी पडतात, पण चुकीचे कर्म करून, चुकीच्या आठवणी, चुकीच्या स्मृती निर्माण करून चुकीचे झालेले संस्कार त्या मनुष्याच्या जीवनाच्या म्हणजेच त्याच्या आनंदाच्या विरोधात जातात अर्जुना. कारण संस्कार हे नकळतपणे होत असतात आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणी तेच संस्कार त्याच्या विरोधात जाऊन परत त्या मनुष्याला जन्म मृत्यूच्या चक्रात अडकवतात. सच्चिदानंद स्वरूप असलेला मी, आनंद स्वरूप असलेला मी, ह्याला ते कधीही ओळखू शकत नाहीत. आणि अंतकाळी अशा प्रकारची दयनीय दुःखी अवस्था झाल्यामुळे तो मनुष्य त्याच्या जीवन प्रवासाची सांगता झाल्यानंतर पुढील गती देखील एका प्राण्याची त्याला जन्म मिळते आणि तो तीच गोष्ट परत परत पुढील जन्मात देखील करत असतो अर्जुना. त्यामुळे बाल अवस्थेमध्ये का होईना किंवा कुमार अवस्थेमध्ये का होईना किंवा जास्तीत जास्त तारुण्यामध्ये किंवा एखादा मनुष्य मनोभावे प्रौढ अवस्थेमध्ये आणि म्हातारपणी देखील माझे स्मरण करण्याचा जर प्रयत्न करेल तर तो अंतकाळी देखील माझे स्मरण ठेवू शकेल. पण जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर माझे सदा सर्व काळ नित्य स्मरण जो मनुष्य ठेवतो त्या मनुष्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करून मोक्ष प्राप्ती देणे हे माझे कर्तव्य आहे आणि हे माझे वचन आहे अर्जुना. माझी ही एकमेव अपेक्षा आहे की जितक्या लवकर शक्य असेल जीवनाच्या अवस्थेमध्ये मनुष्याने माझे स्मरण करायला शिकावे.
हीच माझी अपेक्षा आहे अर्जुना. मग माझे स्मरण एक मनुष्य कशा प्रकारे करू शकेल? प्रत्येक वस्तूत, प्रत्येक व्यक्तीत, प्रत्येक सजीवात, निर्जीवात, झाडा झुडपात, फुलात, पानात, अवकाशात, पंचमहाभूतामध्ये मला पाहायला शिकावे. प्रत्येक क्षणी माझ्याबद्दल ऐकायला शिकावे. कीर्तनातून, प्रवचनातून, भजनातून, अभंगातून, गायनातून, नामस्मरणातून माझ्याबद्दल ऐकायला शिकावे. या मुखातून जेव्हा शब्द बाहेर पडतील तेव्हा जास्तीत जास्त माझ्याबद्दल बोलाय बोलायला शिकावे. असे ऐकण्यातून, पाहण्यातून, बोलण्यातून माझा अनुभव प्रत्येक क्षणी घ्यायला शिकावे. सुगंधी फुलात माझा सुगंध घ्यायला शिकावे. आणि त्याचप्रमाणे आपल्या मनात, हृदयात, अंतःकरणात मला जपायला शिकावे. अशा प्रकारे, अशा विविध प्रकारे मनुष्य माझे स्मरण ठेवू शकतो अर्जुना. जो मनुष्य माझे स्मरण ठेवण्याचा प्रयत्न करेल, बोलण्यातून, ऐकण्यातून, पाहण्यातून, अनुभवण्यातून, सुगंध घेण्यातून, स्पर्श करण्यातून माझे स्मरण ठेवायला शिकेल, तो मनुष्य माझ्यासारखाच होईल अर्जुना. माझ्यासारखा म्हणजे सतचित आनंद स्वरूप, आनंद स्वरूप, परमानंद स्वरूप तो होईल अर्जुना. त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी होईल. त्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक परिस्थिती आनंदी होईल अर्जुना. आणि अशा प्रकारे तो कधी जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटेल आणि मोक्ष प्राप्तीची अनुभव घेईल ते त्याचे त्यालाच समजणार नाही, कारण मोक्ष आणि मुक्ती त्याच्या पायाजवळ येऊन पडलेली असेल तरीही त्याचे त्या मोक्षाकडे आणि मुक्तीकडे लक्ष नसेल. असा हा माझा ज्ञानी शुद्ध भक्त, ज्ञानी शुद्ध शिष्य होईल अर्जुना.
मोक्षाची प्राप्ती करून देणे हे माझे प्रत्येक मनुष्याला वचन आहे, पण माझी एकमेव अपेक्षा आहे ती म्हणजे मनुष्याने माझे स्मरण प्रत्येक क्षणी ठेवण्याचा प्रयत्न करावा. अर्जुना, माझे वर्णन जेवढे करू तेवढे कमी आहे रे अर्जुना. मी सगुण आहे, निर्गुण देखील आहे. माझे रूप आहे, मी निराकारी देखील आहे. माझा जन्मही होतो, मी अजन्मा देखील आहे. मनुष्य योनीत येऊन माझा मृत्यू देखील होतो, पण मी अमर्त्य देखील आहे. मी प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूत तेवढाच आणि तितकाच भरलेला आहे. अर्जुना, माझे अस्तित्व या सृष्टीच्या आधीही होते, आत्ताही आहे आणि ही संपूर्ण सृष्टी नष्ट झाल्यानंतर देखील माझे अस्तित्व जसेच्या तसे राहणार आहे. मी आकाशा एवढा उंच आहे, आकाश गंगे एवढा मोठा आहे, तर मी अणु एवढा सूक्ष्म देखील आहे. अर्जुना, या विश्वातील, या सृष्टीतील प्रत्येक कर्म मीच करतो अर्जुना, आणि हे कर्म करून देखील अकर्मा म्हणजेच अलिप्तपणा देखील मीच ठेवतो अर्जुना. या संपूर्ण सृष्टीचा निर्माता, संरक्षक आणि संहारक देखील मीच आहे. आणि या सृष्टीमध्ये चालणार चालणाऱ्या प्रत्येक घटना पाहणारा निरीक्षक देखील मीच आहे अर्जुना. मी कल्पनेच्या पलीकडे अगाध, अनंत, अमर्याद आहे अर्जुना. अर्जुना, हे सर्व ज्ञान मी तुला आजपर्यंत दिलेले आहे. तू माझा ज्ञानी शुद्ध भक्त आहेस, ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस. तू माझे नित्य स्मरण करतोस. अगदी बाल्यावस्थेपासून तू माझे नित्य स्मरण करतोस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर ज्या दयनीय अवस्थेमध्ये तू स्वतःला ओढावून घेतलेले आहेस, त्याचे एकमेव कारण म्हणजे तू मला काही क्षणासाठी विसरलेला आहेस अर्जुना. माझे स्मरण नित्य ठेव, तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर आणि या कर्मातून निर्माण होणारे कर्मफळ आणि कर्तेपणा तू माझ्या चरणी अर्पण कर अर्जुना.
हीच माझी एकमेव अपेक्षा आहे तुझ्याकडून आणि प्रत्येक मनुष्याकडून. आणि त्यांना माझे वचन आहे की मी त्यांना मोक्षाच्या मार्गावर नेऊन मोक्ष प्राप्ती मीच त्यांना करून देणार आहे अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या ह्या प्रवचन पुष्पातून हा संदेश, हा उपदेश देत आहेत की फक्त अंतकाळी त्या भगवंताचे स्मरण करण्यापेक्षा जितक्या लवकर शक्य आहे कुमार अवस्थेमध्ये, तरुण अवस्थेमध्ये, प्रौढ अवस्थेमध्ये, वृद्ध अवस्थेमध्ये त्या भगवंताचे स्मरण करायला शिकावे. त्याचे नित्य स्मरण सदा सर्व काळ ठेवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक गोष्टीत त्याला पाहायला शिकावे, त्याच्याबद्दलच ऐकावे, त्याच्याबद्दलच बोलावे, त्याचाच सुगंध प्रत्येक ठिकाणी घ्यायला शिकावे. स्पर्शातून देखील त्या भगवंतालाच स्मरण ठेवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे तो भगवंत आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देखील मोक्षाच्या प्रत्येक पायरीवर नेऊन अंतकाळी मोक्ष प्राप्ती करून देईल. ही खात्री, हा विश्वास भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसालाही देत आहेत. त्या सगुण साकार रूपाचे नित्य स्मरण करून निर्गुणापर्यंत, निष्कामापर्यंत, निराकारतेपर्यंत, म्हणजेच त्या ईश्वरापर्यंत त्याचे नामस्मरणच आपल्याला नेऊ शकते. हा विश्वास भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आपल्याला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा आठवा अध्याय अक्षर ब्रह्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील त्र्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण ध्यानधारणेचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आणि ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि एक रात्र कशी असते, ती किती व्यापक असते, विस्तृत असते, विशाल असते, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या त्र्याण्णव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत.
आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.